जय Maharashtra मित्रांनो, भारत सरकार सोबत काम करायचं आहे तर Ministry of Electronics and Telecommunication यांच्यातर्फे जबरदस्त अपॉर्च्युनिटी आली आहे. एवढे सगळे प्रोजेक्ट सुरू आहेत, त्यावर तुम्हाला काम करायला मिळणार आहे. खासियत याची अशी आहे, डिजिटल इंडिया यस या अंतर्गत काम करायला मिळतंय. जसं की तुम्हाला माहिती असेल, आपले जे PM आहे यांनी डिजिटल इंडियाचा नारा दिलाय. त्या अंतर्गत नवीन नवीन प्रोजेक्ट येत आहे, नवीन नवीन गोष्टी येत आहे, नवीन नवीन स्कीम येत आहे आणि त्यामध्येच तुम्हाला काम करायची संधी मिळते आहे. खासियत माहिती काय, इथे कुठलीही परीक्षा होत नाही आहे, कुठलीही एक्झाम म्हणजे एक्झाम पण नाही आहे, फी पण नाही आहे. तुम्ही मेरिट बेसवर इथे सिलेक्शन होणार आहे, म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरणार आहे त्या बेसिसवर इथे सिलेक्शन होणार आहे. ही एक खासियत आहे. अप्लाय करण्यासाठी फी पण नाही आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कामाचा अनुभव, ट्रेनिंग, सर्टिफिकेट, स्टायपेंड सगळं मिळतंय. ही इंटर्नशिप जरी असली तरी हिला हलक्यात घेऊ नका, कारण की टॉप लेवलचे गव्हर्नमेंटचे जे अधिकारी आहे, मंत्री आहे, त्यांच्यासोबत तुम्हाला काम करायला मिळणार आहे. त्यामुळे चांगली संधी आहे. फॉर्म भरणं सुरू झालं आहे. अप्लाय करायची शेवटची तारीख 2 ते 4 दिवसामध्येच आहे. त्यामुळे फॉर्म भरा आणि एकच महिन्याची इंटर्नशिप आहे ज्यामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्ही अचीव करू शकणार आहात. आता ऑफिशियल गव्हर्नमेंट वेबसाईटवर जाऊन सगळी माहिती सांगतोय. एज्युकेशनल इन्फॉर्मेशनल व्हिडिओ भरपूर सारे बनवतोय. आपला हेतू असा आहे की जे भरपूर सारे मराठी विद्यार्थी आहे ज्यांना नवीन नवीन गोष्टी समजल्या पाहिजे, अपॉर्च्युनिटी समजल्या पाहिजे, करिअर गायडन्स मिळालं पाहिजे. त्यामुळे icoNik Marathi चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता स्क्रीनवर जाऊन सगळी माहिती समजून सांगतो. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, Government of India, Ministry of Electronics and Information Technology यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर घेऊन आलो आहे. सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. इथे बघा, इंटर्नशिप अपॉर्च्युनिटीबद्दल आहे. वेगवेगळ्या इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी असतात, जसं की टेक्निकल इंटर्नशिप प्रोग्राम 2025 आहे, त्याच्यानंतर अजून साऱ्या इंटर्नशिप आहे. पण आज मी तुम्हाला ज्याबद्दल सांगणार आहे ते आहे डिजिटल इंडियाबद्दल. जसं की तुम्ही इथे बघू शकता, NIC यांच्यातर्फे आहे. ते बघा, Digital India Internship official government platform आहे, तुम्ही ते बघू शकताय. आणि ते बघा दिलं आहे इंटर्नशिप ड्युरेशन 1 डिसेंबर ते 31 जानेवारी असणार आहे. इथून आपण फॉर्म भरणार आहोत आणि ही यांची ऑफिशियल PDF आहे. इथे बघा, 100% जेन्युइन यांची वेबसाईट लिंक आहे. Digital India Internship scheme for NIC winter 2025 बॅचसाठी, कारण की आता विंटर सुरू झाला आहे त्या बॅचसाठी आहे. ओके, आता नेमका याचा पर्पज काय? An internship is an opportunity for student to secure first hand and practical work experience. कारण की तुम्ही कुठल्याही टॉप कंपन्यामध्ये जाते काय विचारतात कुठल्या प्रोजेक्टवर काम केलं आहे, कुठला अनुभव आहे, या दोन्ही गोष्टी नसेल तर तुम्हाला 99% जरी पडलं असेल तरी तुमचं सिलेक्शन होणं अवघड आहे. कारण की आजकाल जो पण HR आहे, जी पण कंपनी आहे, ती काय बघते, हा किती हुशार आहे त्यापेक्षा याच्याकडे कुठले स्किल्स आहे, कुठल्या प्रोजेक्टवर काम केलं आहे, काय कामाचा अनुभव आहे, जेणेकरून हा आपल्या कंपनीत आला तर आपल्या कंपनीला बूस्ट देईल. त्यामुळे ही जी गोष्ट आहे, ही जी इंटर्नशिप आहे, तुमच्या करिअरला बूस्ट देणार आहे. ओके, बाकी यामध्ये तुम्हाला जे क्वालिफाईड एक्सपिरियन्स सिनियर मेंटॉर आहे ते गायडन्स देतील, प्रॅक्टिकल नॉलेज भेटेल, क्लासरूममध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील, सर्टिफिकेट मिळेल, स्टायपेंड मिळेल. आता नेमकं याबद्दल सगळी माहिती दिली आहे, तुम्ही वाचू शकताय. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या अंतर्गत येते. बघा, मिनिस्ट्री म्हणजेच Ministry of Electronics and Information Technology MEITY या अंतर्गत येतं. NIC म्हणजे नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर या अंतर्गत येतं आणि गव्हर्नमेंट हे करतो आहे. ओके, जस्ट तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर इथे सिलेक्शन क्रायटेरिया काय, तर बघा एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे, तुम्ही इंडियन स्टुडंट पाहिजे रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून, ज्यांना ॲटलिस्ट 60% मार्क पडलेले आहे. कशामध्ये बघा, तुम्ही कॉलेज स्टुडंट पाहिजे, कॉलेज पासआउट झाले असेल तर अप्लाय करू शकत नाही. मग काय काय पाहिजे तुमच्याकडे, मग BE करताय, be tech करताय, ME करताय, MTech करताय, MC करताय, MSc electronics करताय, MSc CS करताय, MSc IT करताय किंवा यापैकी करताय, तुम्ही इलिजिबल आहात. ओके, इथे बघा दिलंय, यापैकी तुम्ही कुठलाही कोर्स करताय, मग third year, third year, first year, second year, fourth year, diploma, graduation या लेवलचं जरी असेल तुम्ही बी लेवलला तरी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. The student who are in the last year or who will pass out in summer 2026 will not be eligible. म्हणजे लास्ट इयरला ते नाही आहे, खास करून कॉलेज स्टुडंटसाठी ही अपॉर्च्युनिटी आहे. कितीची आहे तर 2 मंथपर्यंत ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी असणार आहे, 1 ते 2 महिन्यापर्यंत. 1 डिसेंबरपासून स्टार्ट होईल. आणि बघा किती सारे यामध्ये ब्लॉक चेन टेक्नॉलॉजी सध्या ज्यामध्ये ट्रेंडिंग चालू आहे, cloud computer, artificial intelligence, learning, micro services, data analysis, त्यानंतर बघा PHP झालं, चॅटबॉट झालं, बघा भरपूर सारे मोबाईल ॲप डेव्हलपमेंट झालं, या सगळ्यांमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. या प्रोजेक्टवर तुम्हाला काम करायला मिळणार आहे. अप्लाय कसं करायचं तर ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, बघा हीच वेबसाईट आहे, यावरून आपल्याला अप्लाय कसं करायचं आहे तेही सांगतोय. सिलेक्शन कसं होणार आहे तर बघा, intern will be shortlisted and selected on merit base. Exam नाही आहे त्यामुळे फी पण नाही आहे. मग सिलेक्शन कसं होईल? सिलेक्शन मेरिट बेसवर होईल, म्हणजे 60% पडले आहे किंवा त्यापेक्षा किती जास्त टक्के पडले आहे त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल, एक तर ऑनलाईन होईल किंवा पर्सनल होऊ शकतोय. आणि तुम्हाला नो TA DA म्हणजे इंटरव्ह्यूसाठी TA DA तुम्हाला काही मिळणार नाही आहे. ओके, कोड ऑफ कंडक्टबद्दल माहिती दिली आहे. गव्हर्नमेंटसोबत काम करायचं आहे त्यामुळे काही ना काही रूल्स रेग्युलेशन असतील ते तुम्हाला इथे बघून घ्यायचं आहे. ती सगळी माहिती इथे दिलेली आहे. प्लेसमेंट आता कुठे असणार आहे तर तुमची जी बॅच असणार आहे ही ऑफलाईन असणार आहे. जे पण यांचे टेक्निकल प्रोजेक्ट सुपरवायझर आहे, मेंटॉर आहे, त्यांच्या अंतर्गत काम करायला मिळणार आहे. ओके, स्टायपेंड किती मिळणार आहे? तर बघा, 10,000 रुपये स्टायपेंड तुम्हाला मिळतोय परफॉर्मन्सनुसार आणि प्लस तुम्हाला इथे सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. बघा, सर्टिफिकेट ऑफ इंटर्नशिप मिळणार आहे, गव्हर्नमेंटचा लोगो असलेला. ओके, त्यानंतर बाकी सगळी माहिती दिलेली आहे. आता अप्लाय कसं करायचं? तर यावर क्लिक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, फर्स्ट कमेंटमध्ये, आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. जस्ट त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिजिटल इंडिया इंटर्नशिप येईल. इथे बघा, इंटर्नशिप ड्युरेशन 1 डिसेंबर ते 31 जानेवारी आहे. ओके, म्हणजे 2 महिन्याची इंटर्नशिप असणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे? इंटर्न रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. मग तुमचं नाव, contact number, email address, OTP verify करून घ्यायचा आहे. क्रिएट अ पासवर्ड करून तुम्हाला इथे काय करायचं आहे? ते रजिस्टर करायचं आहे आणि रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. मग ईमेल ॲड्रेस, पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे स्पष्ट लिहिले ऑनली इन ऑफलाईन मोड. तुमची जी इंटर्नशिप असणार आहे ती ऑफलाईन मोडमध्ये आहे. इथे रजिस्ट्रेशन ओपन आहे. शेवटची तारीख मे बी 18 नोव्हेंबर वाढवू शकते, पण 20 नोव्हेंबरच्या आत तुम्हाला हे फॉर्म भरून घ्यायचं आहे. 18 किंवा 15 नोव्हेंबरच्या आत तुम्ही हा फॉर्म भरून टाका. इथे बघा, याची लिंक, PDFची लिंक आणि याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्हाला काही क्वेरी आली, काही अडचण आली तर इथे बघा, यांची टेक्निकल क्वेरीचा नंबर आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. गव्हर्नमेंट ऑफ इंडियातर्फे ही इंटर्नशिप असणार आहे. तर आहे ना भारी? त्यामुळे सांगतोय, जबरदस्त जॉब अपडेट, करिअर गायडन्स, भरपूर सारे एज्युकेशनल, इन्फॉर्मेशनल व्हिडिओज तुमच्यासाठी आणतोय. त्यामुळे लाईक केलं नसेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.